नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी तालुक्यातील धारणगाव येथील तरुण शेतकरी ई-पीक पाहण्यासाठी शेतात जात असताना पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवारी पहाटे उघडकीस आली. गजानन आश्रुबा डुकरे असं मृत तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. गजानन डुकरे हा रविवारी सकाळी 10:30 ते 11च्या सुमारास ई-पीक पाहण्यासाठी शेतात जात होता. पाण्याचा अंदाज न आल्याने गजाननचा बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि नागरिकांनी जिल्हा प्रशासनास याबाबत माहिती दिली. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास जीवरक्षक पथक घटनास्थळी दाखल झालं. पथकानं सायंकाळी 6 वाजेपर्यंत बुडालेल्या गजानन डुकरेचा शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. त्यामुळं पथक परत आलं. दरम्यान नातेवाईक नागरिकांनी रात्रभर नदी परिसरात गजाननचा शोध घेतला. सोमवारी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास समसापूर येथील बंधाऱ्यात मृतदेह अडकल्याचे नागरिकांना दिसून आले. उपस्थितांनी तात्काळ मृतदेह बाहेर काढला. नातेवाईक आणि उपस्थितांनी गजानन डुकरेचा मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात आणून याविषयी जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी मृत गजानन डुकरेच्या परिवारास तात्काळ आर्थिक मदत द्यावी आणि समसापूर येथील बंधारा तात्काळ हटविण्याची मागणी संतप्त नागरिकांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. हैदराबाद मुक्ती संग्राम दिन आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या औचित्याने श्री शिवाजी महाविद्यालयात गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा श्री शिवाजी महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आली आहे. सदरील स्पर्धेत राष्ट्रीय शिक्षण धोरण आणि मराठवाड्यातील उच्च शिक्षणाची दिशा या विषयावर विद्यार्थी मंथन करतील. विजेत्यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं बक्षिसाचं स्वरूप आहे. पहिले 3 आलेले स्पर्धक विद्यापीठात होणाऱ्या स्पर्धेसाठी पाठवण्यात येतील असे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, स्पर्धा समन्वयक तथा सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर प्रल्हाद भोपे यांनी सांगितलं. या स्पर्धेचं उद्घाटन महाविद्यालय विकास समिती प्रमुख हेमंत जामकर, व्यवस्थापन परिषद सदस्य अभियंता नारायण चौधरी, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर रोहिदास नितोंडे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. मागील महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे पालम तालुक्यातील खोरस येथील परमेश्वर साहेबराव खंडागळे यांचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे मृत्यू झाला होता.
परमेश्वर खंडागळे यांचे वारस रंजनाबाई खंडागळे यांना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, त्याचप्रमाणे गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डामकर यांच्या उपस्थितीमध्ये 4 लक्ष रुपयाच्या शासकीय मदत देण्यात आली. 14 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे डाव्या पक्ष संघटनांच्या पुढाकारानं राज्यव्यापी परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या अनुषंगानं 10 सप्टेंबर 2025 रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्ष आणि संघटनांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या तयारीसाठी 7 सप्टेंबर 2025 रोजी परभणी शहरातील सावली विश्रामगृह, वसमत रोड, परभणी येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार विजय गव्हाणे, खासदार संजय जाधव, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, सोनाली देशमुख, माजी महापौर रवी सोनकांबळे, पंढरीनाथ घुले, भीमप्रकाश गायकवाड, जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे, अंकिता डहाळे, उद्धव शिंदे, द्रौपदी जावळे, सुहास पंडित, शजी अहमद खान, एस अब्दुल माजिद, अब्दुल रशीद आदी पदाधिकारी बैठकीस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रंथालय अधिनियम 1967मध्ये सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार वेतनश्रेणी लागू करावी, तसेच त्यांचे वेतन दरमहा त्यांच्या बँक खात्यात जमा करावे. त्याचप्रमाणे शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 40% अनुदान वाढीचा शासन निर्णय लवकरात लवकर लागू करावा. त्याचप्रमाणे विमा हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रंथालय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय सेवेचा लाभ मिळावा आणि ग्रंथालय कर्मचाऱ्यांना असंघटित कामगारांचा दर्जा द्यावा, या आणि इतर मागण्यांसाठी आज सोमवारी सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेच्या वतीनं जिल्हा प्रशासनामार्फत राज्याचे मुख्यमंत्री, उच्च आणि तंत्र शिक्षण तसेच आरोग्यमंत्री यांना मागण्यांबाबत कळविण्यात आले. यावेळी ज्ञानोबा मुंढे, ललिता शिंदे आढाव, अप्पाराव शिंदे, अशोक सामाले, रमेश जाधव, शिवम चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातील राष्ट्रीय महामार्ग मुख्य रस्ता NH 61 हा जातो. या रस्त्यावरील शहरातील बस स्थानक लगतच्या उड्डाण पुलावरील फुटपाथ परभणी जिल्हा पोलीस प्रशासनाने अपघाताचे प्रमाण वाढल्यामुळे रस्ता रुंद असल्याच्या कारणावरून काढून टाकले आहे. परंतु कित्येक महिन्यापासून सध्या शहरात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की फुटपाथ काढल्यानंतर उड्डाण पुलावरील रस्त्यावर खड्डे तयार झाले आहेत. त्यामुळं आधीपेक्षा सध्याच्या स्थितीत अपघाताचे प्रमाण जास्त वाढले आहे. लवकरात लवकर शहरातील या उड्डाण पुलावरील रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी, अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे पॅन्थर परिवर्तन चळवळीच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष सिद्धार्थ पानबुडे, बोधिसत्व साळवे, रितेश देशमुख, पंडित गायकवाड, ज्ञानेश्वर लेवडे, सागर पानबुडे, विक्रांत जोगदंड, सुधांशू कुरील, विनायक शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सामुदायिक विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत दिनांक 15 जून 2025 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षामध्ये गृहविज्ञान विषयात उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून गृहविज्ञान विषयातून एकूण सहा विद्यार्थ्यांनी ही परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली आहे. या यशाबद्दल कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून पुढील शैक्षणिक आणि व्यावसायिक कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार यांनी देखील विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या विद्यार्थ्यांमध्ये दिव्या उत्तम भगत, प्रतीक्षा तुकाराम गवाले, गायत्री बालमुकुंद काबरा, आदिनाथ मुरलीधर बेले, जान्हवी रंगराव उक्कलगावकर आणि ज्ञानेश्वरी रामराव अरगडे हे विद्यार्थी पात्र ठरले असून विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गुण प्राप्त करून महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सेट परीक्षेतील यशाची परंपरा कायम ठेवली आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर जया बंगाळे, विभाग प्रमुख डॉक्टर नीता गायकवाड, विभाग प्रमुख तथा शिक्षण कक्ष प्रमुख डॉक्टर वीणा भालेराव, विभाग प्रमुख डॉक्टर शंकरपुरी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. आपले जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.